समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
राष्ट्रीय एकात्मतेचे प्रतीक असलेल्या शिरंबे तालुका कोरेगाव येथील पीर साहेब यात्रा अपूर्व उत्साहात संपन्न झाली. शनिवारी दुपारी पीर साहेब झेंड्यांचं पूजन राज्याच्या अनुसूचित जाती जमाती आयोगाचे अध्यक्ष तथा माजी केंद्रीय मंत्री आनंदराव अडसूळ आणि शिवसेनेचे राष्ट्रीय सचिव अभिजित अडसूळ यांच्या हस्ते करण्यात आले. पीर साहेब यात्रेला गुरुवारी उत्साहात प्रारंभ झाला असून संदलची भव्य मिरवणूक काढण्यात आली. शुक्रवारी बकरी आणि रात्री खोडाबिडीचा कार्यक्रम अपूर्व उत्साहात ग्रामस्थ आणि भाविकांच्या उपस्थितीमध्ये झाला. आनंदराव अडसूळ आणि अभिजित अडसूळ यांच्या हस्ते पीर साहेबांना चादर आणि शेरा चढवण्यात आला. दुपारी झेंडा मिरवणुकीस प्रारंभ झाला. यात्रा कमिटीचे अध्यक्ष आकाश भोसले, माजी सरपंच कॅप्टन महादेवराव भोसले, विकास सोसायटीचे चेअरमन नामदेवराव भोसले, पोलीस पाटील सचिन सुतार, यात्रा कमिटीचे उपाध्यक्ष प्रीतम गायकवाड, गौरव गोडसे, योगेश गायकवाड, राहुल भोसले आणि अनिल गायकवाड, यात्रा कमिटीचे सदस्य, ग्रामस्थ यावेळी उपस्थित होते. दिवसभरात श्री भैरवनाथ मंदिराच्या पोळीवरून बैलगाड्या चढवण्याचा कार्यक्रम पार पडला. दरम्यान यात्रेनिमित्त आयोजित करण्यात आलेल्या बैलगाडा शर्यतीत आई मुक्ताई माता प्रसन्न शंभूबाजी ग्रुप खडकवासला, जय मल्हार ग्रुप शिरंबे, वाघेश्वरी प्रसन्न विसापूर, मारुती वायदंडे नाना खटाव, आई काळूबाई प्रसन्न मनस्वी प्रशांत पाटोळे पुणे कनेरखेड, नंदुशेठ भोयटे ग्रुप अंबरनाथ, वादळ ग्रुप सिद्धेश्वर कुरोली, अंबरनाथ जोगेश्वरी मित्रमंडळ राहुल्या, Chitra fans club Apshinge military, Swaranjali Pawar Kaledhon uncle driver Apshinge या बैलगाडा मालकांनी फायनल फेरीत उल्लेखनीय कामगिरी केली आहे. येरळा न्यूजसाठी प्रतिनिधी हरिभक्त पारायण नामदेव भोसले, शिरंबे.
आज शिरंबेगावची यात्रा मोठ्या प्रमाणात भरलेली आहे, त्यासाठी तुम्ही उपस्थित आहात, काय सांगाल?
गेल्या अनेक वर्षापासून आणि अनेक पिढ्यांपासून परंपरेने ही पिराची यात्रा मोठ्या थाटामाटामध्ये साजरी होत असते. काल नवसाचे जे बो बोकड कापले जातात, जवळपास घरोघरी त्या ठिकाणी अनेक पाहुणे मंडळी आलेली असते आणि मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी जेवणाचा कार्यक्रम होतो. आणि आज हा झेंडा जो दिसतोय आपण पीरसाहेबांच्या समोर, तो झेंडा गावातून फिरवला जाईल आणि अनेक गाव गावातली जेवढी जे घरं आहेत त्या घरातील प्रत्येक माणूस आलेली पाहुणे मंडळी अतिशय भावयुक्त भावनेने या झेंड्याला नमस्कार करतात, पूजन करतात. किंबहुना लहान मुलंसुद्धा त्या ठिकाणी झोपवली जातात, ज्याच्यावरून झेंडा परत वर जातो. इतक्या भावना निगडीत आहेत. सगळ्यात महत्त्वाची बाब आज देशामध्ये जर पाहिलं आपण तर हिंदू मुस्लिममध्ये फार मोठ्यावर दंगली होत आहेत, परंतु तो या गावामध्ये कधी दंगल हा विषय झालेला नाही, होणारही नाही. आणि अतिशय सलोखा मुस्लिम आणि हिंदूंचा या ठिकाणी आहे. जे कोणी मुस्लिम आमची मंडळी आहेत ती स्वतःला या गावाचे गावकरी म्हणून एक धर्म म्हणून नाही, तर आपण या ठिकाणी जन्माला आलेलो, आपण इथले भूमिपुत्र आहोत आणि एकमेकाने आपण सलोख्याने वावरलं पाहिजे या भावनेने वावरतात. आणि त्यामुळे कधी भांडण तंटा किंवा काही नाही होत. आता येणाऱ्या साधारणतः पौर्णिमेला आमची भैरवनाथाची यात्रा आहे. तर फरक हा आहे की भैरवनाथाची यात्रा आणि पिराची यात्रा. पिराची यात्रा असताना ती मोठ्या प्रमाणात साजरी होते. बाहेर गावी गेलेली सगळी मंडळी या ठिकाणी एका एकमेकाला भेटतात त्या निमित्ताने. परंतु भैरवनाथच्या यात्रेला मात्र तेवढा प्रतिसाद नसतो. हे वैशिष्ट्य आहेच. आणि म्हणून हा सलोखा कसा आहे की सगळं डोक्याच्या बाहेर काढून की पीरसाहेब आपलं दैवत आहे हे मानून त्या ठिकाणी ही यात्रा मोठ्या प्रमाणात थाटामाटात साजरी होते. नेहमी खऱ्या अर्थाने आजच्याच दिवशी बैलगाड्यांची शर्यत असते, परंतु उद्या रविवारी आमच्या गावकऱ्यांनी ठरवले घाई गर्दीत नाही, निवांतपणाने उद्या बैलगाड्यांच्या शर्यती घ्यायच्या आणि त्या पाहण्यासारख्या असतात. आता काही बैलगाड्या आपल्याला या ठिकाणी बघायला मिळत आहेत. तर झेंडा निघाल्यानंतर त्या बैलगाड्या निघतील आणि भैरवनाथाच्या मंदिराच्या समोर ज्या पायऱ्या आहेत त्या चढून प्रदक्षिणा घालून पुन्हा त्या उतरतील. म्हणजे गावातली ही जी काही देवस्थानं आहेत त्यांनासुद्धा या निमित्ताने मानसन्मान त्या अर्थाने दिला जातो. हे त्याचं वैशिष्ट्य आहे.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.